आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. केंद्र सरकारने उसाच्या मळीवर 50% निर्यात शुल्क लावलं आहे. येत्या गुरुवारपासून म्हणजेच 18 जानेवारीपासून हा आदेश लागू होणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्रालयानं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. उसाच्या मळीचा वापर मद्यार्क उत्पादनासाठी होतो. मळीची देशांतर्गत उपलब्धता वाढवणं आणि पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणासाठीचं उद्दिष्ट गाठणं या हेतूनं हा निर्णय सरकारनं घेतला आहे. खाद्यतेलांच्या आयात शुल्कातल्या सवलतीला एक वर्षाची मुदतवाढ दिली आहे. ही सवलत आता 31 मार्च 2025 पर्यंत लागू राहील. सूर्यफूल आणि सोयाबीन तेलावरच्या आयात शुल्कात कपात करून ते 12.5% करण्यात आलं होतं. यामुळे ग्राहकांना खाद्यतेल किफायतशीर दरात उपलब्ध होईल, असं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर आजपासून सुनावणीला सुरुवात होत आहे. अजित पवार यांच्या गटातल्या आमदारांना अपात्र ठरवण्याची मागणी करणारी याचिका शरद पवार गटानं दाखल केली आहे. अजित पवार गटातले काही आमदार आज आपलं म्हणणं मांडणार आहेत. वर्ष 2030 पर्यंत अपघाती मृत्यूचं प्रमाण 50 टक्क्यांनी कमी करण्याचं शासनाचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज सांगितलं. नवी दिल्ली इथं सीआयआयनं आयोजित केलेल्या राष्ट्रीय रस्ते सुरक्षा परिषदेत ते बोलत होते. रस्ते अपघातांमध्ये दर तासाला 53 जण जखमी होतात तर 19 जण दगावतात, अशी माहिती त्यांनी दिली. रस्ते सुरक्षा ही शासनाची प्राथमिकता असून रस्त्यांची सुरक्षितता वाढवण्याच्या दृष्टीनं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. आता रस्ते सुरक्षा वाढवण्यासाठी जनजागृती अभियानाच्या आवश्यकतेवर त्यांनी भर दिला. अयोध्येमध्ये श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगानं विविध धार्मिक विधींना आजपासून सुरुवात होत आहे. हे विधी 21 जानेवारीपासून पर्यंत चालणार असून 22 जानेवारीला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत अभिषेक सोहळा होईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार राज्यातल्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये स्वच्छता मोहीम सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत मुंबादेवी मंदिर परिसरात स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. देशात वीज क्षेत्रातल्या उत्पादनांच्या कारखानदारीसाठी एक धोरण आणण्याचा सरकारचा विचार आहे. केंद्रीय वीज आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री आर. के. सिंग यांनी ही माहिती दिली. ते आज मुंबईत भारतीय विद्युत आणि इलेक्ट्रॉनिक उत्पादक संघटनेच्या बीड 2024 परिषदेत बोलत होते. 2014पासून 2023पर्यंत विजेच्या मागणीत 80% वाढ झाली असून वीज उत्पादन क्षमता सुमारे 70 टक्क्यानं वाढली आहे, असं त्यांनी सांगितलं.
विकसित भारत संकल्प यात्रा राज्यात विविध भागात फिरत असून यानिमित्तानं केंद्र सरकारच्या विविध योजनांचे लाभार्थी प्रतिक्रिया देत आहेत. वाशिम जिल्ह्यातल्या बचत गटाच्या सदस्य मनोरमा देशमुख यांनी सांगितलं.
मी 20 गट चालवते. त्यानंतर नगरपालिकेने आम्हाला खूप मदत केली. यांनी आम्हाला एक PFMEची योजना सांगितली. त्यानंतर आम्ही 4 लाख त्यात उचलले आणि आम्ही सक्षम झालो आहे. आम्हाला आमच्या रोजगार भेटतो. प्रत्येक गोष्टीला आम्ही पॅकिंग करतो आणि विकायला येतो. आज आम्हाला 10,000चा खूप महिलांना भेटून दिला, 20,000 पण त्यांना भेटले. कोणी भाजीपाला करते, कोणी छोटं मोठं दुकान टाकून त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला. आता 50,000 पर्यंत त्यांना दिलेले आहे त्यांनी.
यवतमाळच्या पुसद दिग्रस मार्गावर बेलगव्हाण घाटात झालेल्या अपघातात 5 जण ठार तर 11 जण जखमी झाले आहेत. पुसद तालुक्यातले हे सर्व प्रवासी पोहरादेवीला जात असताना चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. जखमींना पुसदच्या खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आलं. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी काल मुंबईत पश्चिम रेल्वेच्या वसई डहाणू रोड भागाची पाहणी केली. या खंडात सुरू असलेल्या अभियांत्रिकी आणि पायाभूत सुविधा कामांचा त्यांनी अधिकाऱ्यांसोबत आढावा घेतला. रेल्वे फलाटांवर स्थानिक उत्पादनांची विक्री करणाऱ्या दुकानाचं उद्घाटनही दानवे यांच्या हस्ते झालं. तमाशा क्षेत्रात प्रदीर्घ कारकीर्द करणाऱ्या ज्येष्ठ कलाकारांना देण्यात येणारा विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार वर्ष 2021साठी हिराबाई कांबळे तर वर्ष 2022साठी अशोक पेटकर यांना जाहीर झाला आहे. संतांना अभिप्रेत असलेलं मानवतावादी कार्य करणाऱ्यांना देण्यात येणारा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार वर्ष 2023साठी नारायण जाधव यांना जाहीर झाला आहे. 2006पासून देण्यात येणाऱ्या या पुरस्काराचं स्वरूप 5 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि सन्मानपत्र असं आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.